पुसल मम्मीनी माझी आवडते मी मला ही पावडर आवडते आपल्या.
कसे आहे, बरे आहेत का तुम्ही? बरेच असणार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तो दलिंदर नवरा, त्याला काम ना धाम, खायचं आणि घरात झोपा काढायच्या आणि दुसऱ्यांना ज्ञान शिकवतो. हां, फोन करून शिव्या घालतो. याला काही लाज आहे का नाही? लेकरांचा तर विचार नाही. काय कसं करते मा मनाला माहीत माहिती का? इतकं टेन्शन येतं कधी कधी. याला बोलायला काय जातं, फोन करतो, शिव्या देतो, अजून डोक्याला टेन्शन देतो. काय करावं तर काय करावं बाई? हा माणूस सुधार हा सुधारणार तर नाही, आम्हाला बधीर करणार, येडं करून ठेवत. कर चालू तर मी पुसून गेले थोडं.
आणि आता पुशील आपण भांडे कधी पण इथल्याचे भांडे पुसून द्यायचे त्याने दोन्ही साईडनी. तुम्ही माझा मेकअप पण बघितला असेल. आणि इतल्या बनवणार आता आम्ही. आणि मला असं वाटतंय इथल्या कशी म्हणा कधी खाईल. मम्मा प त्या इथल्या ना असे काप पहिले असे आल्या पहिले असे काप आणि मिरची त्याला जाऊन तसे मला जे ना खायला देते ना तशा पण आम्ही बनवून दाखवणार आहे. आणि मग आम्ही तुमच्यासाठी असे पद्धती आता आपण त्यांना मम्मी घुटफुटीत मम्मी बोलली फुकून दे, पण मम्मीला बोलले काय शी फुकून दे, पण आम्हाला पण आम्हाला तर इथलं आम्हाला ते आम आमचं मम्मीला इथले आवडते काही बोला, पण आम आम्ही बाहेरचं खाण्यापेक्षा ना आम्ही घरचं बनवून खाल्लं माणूस पोटभर खातं. बाहेरचं खाल्लं एक प्लेट घेतली पण पोट भरलं. त्यावेळेस चांगलं पाताळ धधधीत धुपगुपीत गुपगुपीत तुम्ही म्हणता कावळा पातळ आहे. मला आवडते व्हिडिओ करायला, माझा भाऊ येत नाही व्हिडिओ करायला, तर मी करते. आणि मी टाकणार आता आपण. अम्मा आता कर हा इथल्या मी टाकलं मम्मीनी. आता हलू देणार आम्ही. तेरे आज.
कर बंद कर तू.
आता आम्ही तुम्हाला इथल्या बनवून दाखवणार आहे. आणि इथल्या ना मंगल राहतो ना पाणी धुबधुबीत इथल्या आता.
याला एक बायको दोन पोरं नाही सांभाळता आले. हा आईच्या जीवावर खातो आयतं आणि मला ज्ञान शिकवतो, फोन करून शिव्या देतो. हं बायका पोरं सांभाळायची ताकद नाही आणि मला शिव्या घालतो. काय करावं याचं, मला तर काहीच समजत नाही माहिती का. एवढं टेन्शन येतं ना कधी कधी. मी सगळं काही विसरून जाते, पण याने शिव्या दिल्या ना मग लय मला राग येतो. का असं वागवतो काय माहिती हा माणूस. आता तिकडे राहते तिकडे नाही जगू देत, आता इकडे राहते इकडं पण फोन करून काही ना काही डोक्याला टेन्शन देतच राहतो.
बोलणाऱ्याला काय वाटतं, कोण कोणी आता असं कमेंट करते ना, जेव्हा बघावं तेव्हा स्वयंपाक करत राहती आणि खाती, ही बाई कसलं टेन्शन घेत असेल. अरे बाबांनो, आज मला लेकरं आहे, लेकरांना खायला मी नाही घालणार तर मग कोण घालणार आहे सांगा बरं. हां, म्हणजे पाहिजे ते त्यांना मी करून देणारच आहे ना. तर अशा काही कमेंट नका करू. याने मारताना याला विचार नाही आला, भर पावसात आम्हाला घराच्या बाहेर काढलं. हां, तेव्हा नाही याला विचार आला ना. आता फोन करतो पोरांचं, माझे पोरं मा पोरं पोरांची याला काळजी लागली. याला आता पाऊस जायला आला ना, पाऊस जायला आला, आता याला पोरांची विचार येईल. जेव्हा पाऊस येतो ना दरवर्षी अशी येईल नाटक का पावसाळा यायचा का काय माहिती, हा असा का वागतो काही समजत नाही मला ना. घरात तीन महिने पण सुखाचा राहू देत नाही हा माणूस. घरच्या बाहेर काढतो. तीन महिने झाले का चौथ्या महिन्यात मी घरच्या बाहेर निघालेच पाहिजे, असं याचं वागणे. किती काय झालं दुखलं कुठलं तरी मला काम करावंच लागतं माझ्या लेकरांसाठी. याने तर हात पण मोडून ठेवले, एवढा हात दुखतो कधी कधी हात असं वरती सुद्धा होत नाही माहिती का, एवढा त्रास होता हात. जसं जसं याचा मला मार आठवतो ना तसं इतका संताप होतो ना. पण काय आता बोलणाऱ्याला काय वाट, म्हणजे नाही का बोलणारे काय काय अशी कमेंट करताय, असं तसं तुम्हालाच घरात राहायचं नसेल. अरे बाबा, घरात राहायचं नसतं असं काय नाही. बोलताना जरा विचार करून बोला. तुम्हाला पण आई बहीण असेल, तुम्हाला पण मुलगी असेल. पुढून नाही का म्हणजे जे मला नाव असं बोलतं ना, विचार करतं ना माझ्याविषयी वाईट, तर पुढून तुमच्या पण लेकी बाळीचे दिवस देव करून नाही येऊ, असे माझ्यासारखे दिवस तर वैऱ्याला पण नाही येऊ. पण असं सांगता नाही प्रसंग कोणावर काय वेळ येईल हे सांगून नाही येत. मग त्याच्यामुळं ना अशी कमेंट खरंच नका करू. आपल्या पण देवाने एक आई बहीण लेक दिला असं नाही का.
ना
नाव ठेवणाऱ्यांना मी एवढंच सांगेल का असं पण कोणाला माझ्याविषयी असा वाईट विचार नका करत जाऊ.
श्री स्वामी समर्थ आणि माता की जय. मंदिर
मला काय हौस नाही आली. आज मा मनाला माहीत मी कशी राहते दोन लेकरांना घेऊन. हं. दिवस काय सर्व सारखे नाही. अजून सांगते ना, ह्याच वर्षी मला असं पुढच्या वर्षी मग पोरगा शाळेत जाईल तर मी एवढं काही मला टेन्शन पण राहणार नाही.
झाली
पण मी काही घरी जाणार नाही, मी ठरवलं आहे. हा दलिंदर काही सुधारणार नाही. याला जर सुधारायचं असेल ना, सुधारायचं असेल तर हा असं फोन करून शिव्याच देणार नाही. हा मला इतका फोन करतो, शिव्या देतो.
पण मला जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. अशी मग अवस्था करून ठेवते. जर घरात गेले ना हाल हाल करून मारतो. काय तेव्हा का नाही कोणी, मी हा अशी रडत राहते तर सुद्धा सुद्धा बरं नाही कोणी येत बघायला का काय चाललंय कसं काय दुनियाला काय माहिती. तर ना विचार करून कमेंट करत चालला. हा एवढा नालायक माणूस आहे ना, पोलीस जरी घरात आले ना, म्हणजे जो दुसरे शेजारी पाजाऱ्यांची तर कोणाची यायची हिंमत पण नाही होत आम्हाला मारायला लागल्यावर. जेव्हा पोलीस येतील ना घरापर्यंत तेव्हा मग सुटका होती अक्षरशः. तोवर हा मला ना तीन चार दिवस मारतच राहतोय घरात. मला कोणत्या बाईला वाटत नाही आपला संसार सोडून आज निघून. हा ज्याला आईबापाचा आधार आहे ते तरी राहू शकतं आईबापाच्या आधाराने. मला तर नाही आईचा आधार नाही बापाचा आधार. हां, मी कशी राहते ना आज मनाला माहीत, पण बोलणाऱ्याला काय लागतं नाही का. तेव्हा खरंच सपोर्ट करा मला. मला खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. मला कोणाची काय मदत नको आहे बोल, मला फक्त नाही का माझे सबस्क्राईब लवकरात लवकर पूर्ण करा. मला माझ्या कष्टाने मला असं वाटतं मी माझ्या लेकरांना खाऊ घाला, मला कोणाची काय हे नको आहे. तर खरंच मला सपोर्ट करा. तर आता मी दिवाळीला गाडा लावणार आहे. स्वतःचा काहीतरी व्यवसाय नको, दुसऱ्यांचं काम करणं वाटतं तितकं सोपं नाही. आज लेकराला घेऊन फिरावं लागतं, त्याच्यामुळं पहिले दोन पैसे कमी भेटले तरी चालतील, पण स्वतःचंच काहीतरी करल. पण याच्याकडे जायचे आता चुकून पण असं विचार करणार नाही का जाईल आणि हा सुधरो, हा सुधारणार सुधारणार पण नाही येतं मला माहिती आहे. मला माझ्या स्वतःचा विचार पण नाही. मी खरंच माझ्या दोन लेकरांसाठी जगते. ते मोठे झाले ना मग मला माझा विचार पण नाही, त्यां ते मोठे हो त्यांचं नाही का, मला एवढंच विचार येतो. मी माझा स्वतःचा कधी विचार पण करत नाही. हे बघा नारळ फोडला तर फ्राईड इडली केली आणि मग ते नारळाच्या वाट्या होत्या ना, तर शंभू बोलते ही वाटी मला, मग मी दोघांनी दोन वाट्या घेतल्या आणि घासून बिसून दिल्या मी त्यांना. मग ते बोलते आम्हाला आता याच्यातच चटणी दे, आणि मग त्यांनी खाल्ली पण. मग तेव्हा खरंच सपोर्ट करा, होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि खरंच वाईट कमेंट करू नका. ज्याची परिस्थिती त्याला त्यालाच माहीत राहते. मी काय सांगू, मला नाही का म्हणजे आता मग मनालाच माहीत. कधी कधी लय माझा जीव तरसतो, मी अक्षरशः रडत बसते, एवढं टेन्शन येतं. या काय हसून नसल्यासारखा हा बाप. आणि उद्या लेकरं हा नाही का लेकरांना माझ्याविषयी भडकवतो फोन करून, मी बोलायला देते, हा याचा फायदा घेतोय काय.
आणि वाटतं तितकं सोपं नाही दोन लेकराला घेऊन राहणं. खरं सांगते, लय टेन्शन येते. माझ्या जागी ना ही तोच जर माणूस असता ना, त्याने केलं असतं का इतकं? तर म्हणजे लेकरांना घेऊन काम करणं, सांभाळून नाही करू शकत माणूस. आई तशी आई ना, आई करते तसं बाप नाही करू शकत. मग तेव्हा ना खरंच खरंच विचार करून कमेंट करत जा. अशा वाईट जर कमेंट आल्या ना, मी इतका विचार करत बसत राहते ना का मला व्हिडिओ पण करू वाटत नाही. पण काय काय इतके चांगले राहते ना, सर्व काही सारखे ते काय बोलता ना, हाताचे पाचही बोटं सारखे नाही, तसं कोणी कोणी इतकं चांगले कमेंट करतं ना, त्यांच्या कमेंट वाचून ना मला लय चांगलं वाटतं. खरं सांगते, इंस्टाला फेसबुकला खरंच सर्व काही सारखे नसतात, पण असे राहत्या एखादा सडका कांदा नाही का ते, तर त्यांना असं वाईट बोलायची सवयच राहते, तर ते वाईटच कमेंट करणार. तर खरंच जे कोणी चांगले कमेंट करत असेल ना त्याच्यासाठी धन्यवाद. आणि जे कोणी वाईट कमेंट करतं आहे ना, खरं सांगते, इतकं माझा जीव तरसतो ना, एक तर आधी मला त्याचं टेन्शन आणि वाईट कमेंट करताना त्यांच्यावर लयच टेन्शन येतं म्हणजे मला. तर असं वाईट.